नमस्कार अमरावती अवस्था तर रवी गेम केलेला आहे त्यांचा युवा स्वाभिमाननी व्यवस्थित शिस्तीत भाजपाचा गेम केलेला आम्हाला दिसतोय भाजपला कुबड्यांची गरज पडणार आहे भाजप त्यांच्यासमोर लाचार होणार आहे आणि इथं लंगड सरकार बसताना आम्हाला दिसत आहे मला मला एक कळत नाही त्यांच्याकडे एवढे पैसे एवढा धन संपत्ती एवढा सगळा गोंधळ एकोणवीस सभा आमच्या पालकमंत्र्यांच्या सगळे आमदार तिथं वर्ड वाईज कामाला लागलेले तिथं एक दोन ठिकाणी तर त्यांनी ज्या सिट्या फार कमी अंतराने पडल्या त्याही ठिकाणी त्यांनी प्रेशराईज केलं अख्खी सिस्टम त्यांच्यासाठी त्या ठिकाणी काम करत होती पण अमरावतीचं अमरावतीच्या जनतेने त्यांना कौल दिला नाही भाजपच्या विरुद्ध या ठिकाणी कौल आलेला आहे ही वस्तुस्थिती आहे आणि जनशक्ती विरुद्ध धनशक्ती हा ही लढाई अशीच झालेली आहे मला असं वाटते ताई तुम्ही काँग्रेसवर बोला ताई दिवसावर बोला तुम्ही माझी ननंदाई आहे एवढी काळजी तुम्ही भारतीय जनता पार्टीची करू नका मला माहित आहे तुम्ही कशा भारतीय जनता पार्टी सोबत बसता काय काय करता तर माझ्या ननंदबाईला एवढीच सल्ला देईन तुम्ही खूप मोठे नेते आहे पण लहान कार्यकर्त्यांची कधी कधी ऐकली पाहिजे तुम्ही जास्त तुमचं केलं काँग्रेसचे नेत्यांना कार्यकर्त्यांना जर मोठा केला असतं तर तुम्ही आज पराभूत झाले नसते